श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे ब्रीद वाक्य आहे, हम गया नहीं जिंदा है, याच वाक्याची प्रचिती देणारा, अंगावर रोमांच उभे करणारा एक अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण मनापासून स्वामींची सेवा करतो तेव्हा स्वामी आपल्या मदतीला कसे येतात आणि आपल्या आयुष्यातील संकटे कशी पळवून लावतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. भक्तांनो, बघा, आपला आजचा हा अनुभव आहे चिपळूणमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ निशिगंधा पवार या ताईंचा. आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ निशिगंधा पवार आणि मी चिपळूणमधून आहे. गेले असंख्य वर्ष मी स्वामींची सेवा करत आहे. खरं तर माझ्या घरातील जे वातावरण आहे ते अत्यंत स्वामीमय. माझ्या ज्या सासूबाई होत्या, आत्ता त्या नाही आहेत, पण जेव्हा त्या या घरात होत्या तेव्हा त्यांनीच अक्कलकोटवरून स्वामींची मूर्ती आणली. खरं तर माझ्या सासूबाईंना स्वामींचं प्रचंड वेड. बऱ्याच वेळा आमच्या घरावरती मोठी संकट आली होती, मात्र स्वामींच्या कृपेने ती टळली होती. आणि स्वामींचे असंख्य अनुभव आमच्या घरात, त्यामुळेच कुटुंबातील सगळेच लोक हे स्वामी सेवेतील होते. फक्त माझे पती जे जास्त काही देवावरती विश्वास ठेवणारे नव्हते. आणि मी नेहमी स्वामींना सांगायचे की स्वामी, तुम्ही आम्हा सगळ्यांना स्वामी मार्गात आणलंय, माझ्या पतीलासुद्धा सद्बुद्धी द्या आणि त्यांनासुद्धा या स्वामी सेवेत आणा. एके दिवशी आम्ही झोपलो होतो. पहाटे 3:30 वाजले असतील आणि माझ्या पतीच्या स्वप्नात एक औदुंबराचं झाड आलं.
या औदुंबरात त्यांना स्वामी समर्थांचं दर्शन झालं आणि हे औदुंबराचं झाड आमच्याच टेरेसवर असणाऱ्या एका रिकाम्या कुंडीत त्यांना दिसलं. सकाळी 6 वाजता त्यांनी मला स्वप्न सांगितलं आणि ते मला म्हणाले, तुझे स्वामी माझ्या स्वप्नात आले. अगदी ते हसतच होते, पण त्याच्यानंतर त्यांनी ते सांगितलेलं स्वप्न खरंच आहे का हे पाहायला आम्ही दोघेही टेरेसवर गेलो आणि तुम्हाला सांगते, तिथे माझ्या काही रिकाम्या कुंड्या होत्या. त्यातील एका कुंडीमध्ये अगदी साक्षात रूपी औदुंबराचं झाड आलं होतं. आदल्या दिवशी मी टेरेस स्वच्छ केला होता, तेव्हा मात्र तिथे काहीच नव्हतं. मग अचानक हे झाड कसं आलं? तेव्हा कळून चुकलं ही स्वामींची लीला. आणि मग तिथून माझे पतीसुद्धा स्वामी सेवा करू लागले. आता ते औदुंबराचं झाड मोठं झालं आहे, कारण स्वामींची कृपा म्हणून हे झाड आम्ही आमच्या अंगणात लावलं आहे. स्वामी कृपेने सगळं सुखाचं आनंदाचं सुरू होतं. एके दिवशी माझी मुलगी, म्हणजे 2017मधली ही गोष्ट, तिचं कॅम्पियन म्हणून ती सोलापूर अक्कलकोट या ठिकाणी जाणार होती. तिच्या कॉलेजमधून फोन आला आणि अक्कलकोटचं नाव घेतल्यामुळे मी तिला परमिशन दिली. सहशिक्षक आणि मुलं असे सर्वच 4 दिवसासाठी हे अक्कलकोट सोलापूर या ठिकाणी जाणार होते. ठरल्याप्रमाणे सगळं काही मॅनेज झालं. माझ्या मुलीची बॅग पॅक झाली. ज्या दिवशी ती जाणार होती, खरं तर त्या दिवशी तिचा वाढदिवस होता. तिचा वाढदिवस म्हणून तिचे बाबा सुरुवातीला तू नको जाऊस असे म्हणाले. मात्र अक्कलकोटला सर चालली असा योग पुन्हा कधी येणार म्हणून मी तिला परमिशन दिली. सकाळी 7:30 वाजता सगळेच लोक बसने निघणार होते. नेहमीप्रमाणे जेव्हाही ती लांबच्या प्रवासाला जायची, मी तिच्या बॅगेत स्वामींचा फोटो ठेवायची. स्वामींना सोबत घेऊन जा असे मी तिला सांगायची. त्या दिवशीसुद्धा स्वामींचा सुंदर फोटो मी तिच्या बॅगमध्ये ठेवला आणि मग सकाळी ते निघाले. संध्याकाळी जवळपास 10पर्यंत ते अक्कलकोटमध्ये पोहोचणार होते. 14 तासाची रनिंग केल्यानंतर त्यांचं राहण्याचं ठिकाण हे अक्कलकोटच्या आजूबाजूलाच होतं. संध्याकाळी 4:30 वाजले. ती कुठपर्यंत पोचली हे विचारायला मी तिला फोन केला आणि त्यावेळेस ती मला म्हणाली, अगदी थोडंच अंतर आता राहिलं आहे, अगदी काही तासांमध्ये आम्ही तिथे पोहोचू. खूप खुश होती, आनंदात होती. तिचा आनंद पाहून मलाही अत्यंत आनंद झाला होता. मात्र तिचा फोन ठेवला आणि त्याच्या 1.25 तासात बरोबर मला एक फोन आला. खरं तर कॅम्पेनसाठी जात असताना त्यांच्या डायरीवर मी माझा नंबर दिला होता आणि त्यामुळे तो फोन मला आला.
त्यांनी सांगितले, "वृषाली पवार ही तुमची मुलगी आहे का?" आणि मी त्यांना होकारार्थी उत्तर दिले. तेव्हा त्यांनी सांगितले, ज्या बसने ते निघाले होते त्याचा अपघात झालाय आणि बसमधील प्रत्येक व्यक्तीचा चक्का चूर झालाय, आतमध्ये कुणीही जिवंत नाही. हे शब्द मी ऐकले, माझे पाय, माझे पूर्ण अंग लटालटा कापू लागले. मी जोरजोराने हंबरडा फोडून रडू लागले. माझे पती आले, त्यांनी त्या नंबरवरती फोन केला. तेव्हा त्या अनोळखी व्यक्तीने पुन्हा तेच सांगितले. आम्ही रडत होतो. माझे दीर, सासू सगळेच लोक तिथे एकत्रित जमली आणि त्यांच्या शिक्षकांना फोन करू लागलो. मात्र तिच्या मैत्रिणी, शिक्षक कुणाचेही फोन लागेना. आणि अगदी 15 ते 20 मिनिटांमध्येच ही बातमी न्यूजला सुद्धा आली. अपघात इतका मोठा होता की बसचा पूर्णपणे चक्काचूर झाला होता. त्याच्यानंतर ज्या भागात हा अपघात झाला त्याच भागात माझ्या मिस्टरांचे नातलग राहतात. यांनी त्यांना फोन केले. घटनास्थळी ते सुद्धा तिथे गेले आणि त्यांनी सुद्धा फोन करून आम्हाला एकच सांगितले की आतमध्ये कुणी वाचलंच नाही. आता माझ्या जीवाचा पूर्णपणे आधार संपला. काय करावे मला काहीच कळेना. मी स्वामींच्या समोर डोकं आपटू लागले. कुठलाही कसलाही विचार न करता स्वामींची देवघरात असणारी मूर्ती मी घराच्या बाहेर फेकून दिली. मी स्वामींना नको नको ते बोलली. माझी लेक अक्कलकोटला येत होती, पण तुम्ही हे काय केलं? तुमच्यामुळे हा अपघात घडला. मी स्वामींना नको नको ते बोलू लागली. तुम्हाला सांगते, त्या 15 ते 20 मिनिटांनंतर तातडीने माझ्या मिस्टरांनी गाडी काढली. मी, माझे मिस्टर, माझे दीर आणि माझे सासूबाई, आम्ही सगळे आमच्या गाडीने ज्या ठिकाणी अपघात झाला आहे त्या ठिकाणी जायला निघालो. अख्ख्या रस्त्यात मी रडत होते. माझ्या सासूबाईसुद्धा रडत होत्या. आम्हाला काहीच कळत नव्हते. सासूबाई स्वामींचं नाव घेत होत्या, स्वामी काहीतरी चमत्कार करतील म्हणत होत्या आणि मी मात्र त्या गोष्टीवरती स्वामींना शिव्या देत होते. स्वामी असते तर असं झालंच नसतं. स्वामींचा फोटो तिच्या बॅगमध्ये ठेवला तरीही स्वामींनी असं का केलं? मी स्वामींना नको नको ते बोलत होते. शेवटी आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. त्यावेळेस त्यांची बस जी आहे ती JCBने बाहेर काढली होती. जिथे अपघात झाला तिथे फक्त काचा ह्या पडल्या होत्या. बऱ्याच ठिकाणी रक्त सांडलं होतं. त्याच्यानंतर तिथल्या काही लोकांकडून माहिती घेऊन ज्या ठिकाणी बसमधल्या लोकांना नेलं होतं त्या हॉस्पिटलला आम्ही पोहोचलो. तिथे गेल्यानंतर हॉस्पिटलमधल्या लोकांनी कुणालाही आत घेतलं नाही. जो गेट होता तो बंद केला. आमची आत जाण्याची हिंमतसुद्धा नव्हती, कारण जिथे जिथे आम्ही याची चौकशी केली त्या प्रत्येक व्यक्तीने एकच सांगितलं, अपघात इतका मोठा आहे की त्यामध्ये कुणीच वाचलेलं नाही आहे. आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा आम्हाला तिथल्या काही लोकांनी हेच सांगितलं. मात्र त्याच्या काही तासात जसे आम्ही आत गेलो तसे मी माझ्या मुलीला पाहिले. तिच्यासोबत असणारी जी मुलं होती त्यांना खरचटलं होतं, कुणाचं डोकं फुटलं होतं. मात्र माझी मुलगी ही शांतपणे बेडवर होती. तिला ऑक्सिजन लावलं होतं, पण तिला कुठेच खरचटलं नव्हतं. सुरुवातीला तिला बघून आम्हाला शब्दच सुचत नव्हते, पण नंतर डॉक्टरांनी सांगितले सगळ्यांनाच खरचटलंय, लागलंय, डोकं फुटलंय, फक्त या एकाच मुलीला काहीच झालेलं नाही. पण भीतीमुळे तिचं ब्लड प्रेशर जे आहे हे थोडंसं वाढलं आणि त्याच्यामुळे तिला ऑक्सिजन लावलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे माझ्या मुलीला माझ्यासोबत बोलायला दिले आणि तेव्हा तिने सांगितले की अपघात खूप मोठा होता, तिच्यासोबत बसलेल्या सगळ्याच लोकांना लागलं, पण मलाच काही झालं नाही. ते ऐकून आम्हालासुद्धा धक्का बसला. तिथले डॉक्टर आणि तिथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने सांगितले की बसचा एकही पार्ट शिल्लक नाही आहे, पूर्ण बसचा चक्का चूर झाला. मात्र बसमध्ये असलेल्या कुठल्याच व्यक्तीचा मृत्यू झालेला नाही. बाकींना खरचटले, लागले, हातपाय मोडलेत, मात्र प्रत्येकाचे प्राण वाचलेत. अशा अपघातात कुणीच वाचत नाही. मात्र ज्या बसने आम्ही चाललेलो त्या बसमध्ये महाराजांचा तारक मंत्र सुरू होता आणि कदाचित त्या तारक मंत्राने ह्या सगळ्यांना तारले. जेव्हा तो प्रसंग आम्ही बघितला, ऐकला, त्याच्या काहीच दिवसांनी म्हणजे 2 ते 2.5 दिवसांनी माझ्या मुलीला घरी सोडले. जेव्हा आम्ही घरी आलो तेव्हा स्वामींची तुटलेली मूर्ती पाहून मला काय करावे कळालेच नाही, कारण स्वामींचा चमत्कार मी पाहिला होता. सगळ्यांना लागलं, मात्र माझी मुलगी ही सुखरूप होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींची कृपा ही सगळ्याच मुलांवरती होती, कारण कुठल्याच मुलाला खूप जास्त काहीच झालं नव्हतं. जिथे कुणी वाचूच शकत नव्हतं, ज्या परिस्थितीमध्ये कुणाचं जगणं शक्य नव्हतं, त्या परिस्थितीत एकही मुलाला काही झालं नव्हतं.
ही गोष्ट खूप मोठी होती. खरंच हा अपघात स्वामींनी टाळला. कधी कधी होणारी गोष्ट होत असते, जे होणारं ते होऊन जातं. कदाचित तो काळ त्या बसवर आला होता, त्या लेकरांवरतीही आला होता, पण स्वामी कृपा अफाट होती आणि स्वामींची लीला त्या बसमधील प्रत्येक व्यक्तीवर होती. कदाचित त्यामुळेच स्वामींनी इतक्या मोठ्या संकटातून बाहेर काढले. स्वामींनी इतक्या मोठ्या संकटातून सगळ्यांना सुखरूप बरे केले. खरंच ही स्वामी लीला अगाध आहे, ही स्वामी कृपा अफाट आहे. ताई म्हणतात की त्याच्या काहीच दिवसांनी आम्ही अक्कलकोटला गेलो आणि स्वामींची एक सुंदर मूर्ती आणली. स्वामींची मनोमन माफी मागितली. आम्ही ब्राह्मणांना बोलवून पुन्हा घरी स्वामींची प्राणप्रतिष्ठापना केली. रागाच्या भरात मी जे काही केलं ते मी कुठल्याच जन्मात विसरू शकणार नाही. पण स्वामी जे काही करतात ते आपल्या चांगल्यासाठीच, हे तेव्हा मात्र कळून चुकलं. खरं तर आम्ही सगळे स्वामींची खूप सेवा करायचो, पण माझी मुलगी कधीच स्वामींना हात जोडत नव्हती. तिचा विश्वास होता, मात्र ती कधीच देवदेव करत नव्हती. पण त्या प्रसंगानंतर ती स्वामींची वेडी निस्सीम भक्त झाली. त्या दिवसापासून ती फक्त स्वामी स्वामी आणि इतकं स्वामीच करू लागली. आज तिच्या तोंडात मुखात फक्त स्वामींचं नाव आहे आणि तिचा विश्वासच स्वामी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.